राज्य विधानसभेच्या नव्या सरकारच्या पहिल्या अधिवेशनामध्ये आज महाविकास आघाडीच्या 46 आमदारांनी शपथ घेण्यास नकार दिला, बाहेर पडले. आम्ही शपथ घेणार नाही कारण हा जनादेश आम्हाला मान्य नाही वगैरे वगैरे वगैरे. मी वगैरे वगैरे का म्हटलं माहितीये का? काय फरक पडणार आहे? हे 46 आत बसले काय आणि नाही बसले काय? भारतीय जनता पार्टीचे जे रॉकस्टार आहेत, हे चार रॉकस्टार जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सोबत आहेत तोपर्यंत भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्षाची, विरोधी आमदाराची, विरोधी पक्ष नेत्याची गरज नाही. अहो इतकंच नाही, जनतेची सुद्धा गरज नाही, मतदारांची. या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आहे की नाही भयानक प्रस्तावना? 46 आमदार राज्य विधानसभेमध्ये संविधानाची शपथ घ्यायला नकार देतात आमदारकीची. देशाच्या इतिहासामध्ये घडलेली ही पहिली घटना. आणि मी म्हणतोय काय फरक पडणार आहे? हे 46 आमदारांनी शपथ घेतली काय, नाही घेतली काय, भारतीय जनता पार्टीचं किंवा या महायुतीचं काय वाकडं होणार आहे? महायुतीला किंवा भारतीय जनता पार्टीला या देशात विरोधी आमदारांची, विरोधी पक्षनेत्याची अजिबात गरज नाही. अहो इतकंच काय महाराज, या देशातल्या जनतेची सुद्धा गरज नाही. निवडणूक नावाच्या नाटकासाठी फक्त जनता जगली पाहिजे. 5 किलो धान्य खाऊन राशनचं लोकशाही आहे असं दाखवण्यासाठी. आणि मग त्यांनी कुठेही मतदान केलं तर ते भारतीय जनता पार्टीला जाणार आहे, याची संपूर्ण व्यवस्था या व्यवस्थेनं करून ठेवलेली आहे. आणि म्हणून मी म्हणतो की भारतीय जनता पार्टी कोणाच्या जीवावर पुढे चालते? भारतीय जनता पार्टीचा रथ 2014 पासून कोणाच्या जीवावर पुढे जातोय? तर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या रथाला चार महत्वाचे घोडे आहेत, मी ज्यांना रॉकस्टार असं म्हटलंय. आणि हे चार रॉकस्टार जोपर्यंत आहेत भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा विजय कुणीही रोखू शकत नाही, कुठल्याही राज्यात रोखू शकत नाही. आता जे राज्य विरोधक जिंकतात ना, हेही जिंकलेले नाही आहेत. भारतीय जनता पार्टीच्या मेहरबानीनं ते राज्य मोकळे सोडलेले आहेत.
जसं की हरियाणा भारतीय जनता पार्टी स्वतःकडे घेते, जम्मू काश्मीर विरोधकांना देते, महाराष्ट्र स्वतःकडे घेते, झारखंड विरोधकांना देते. नौटंकी आहे ही नौटंकी. आणि म्हणून मी महत्वाच्या मुद्द्यावर तुम्हा सर्वांना घेऊन येतोय. ते कोणते चार रॉकस्टार आहेत, ते कोणते चार रथाचे घोडे आहेत ज्यांच्या जीवावर भारतीय जनता पार्टी 2014 पासून प्रत्येक निवडणूक जिंकत पुढे चाललेली आहे आणि यापुढेही जिंकणार आहे, कितीही दिवस जिंकतच राहणार आहे. काय चालणार नाही विरोधकाचं, किंवा कितीही राज्यातली जनता नाराज झाली काय, जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला काय, शेतकऱ्याची आंदोलनं झाली काय, तरुणांची आंदोलनं झाली काय, बेकारा काही फरक पडणार नाही, काही नाही. तरी लोकशाही आहे आणि ही लोकशाही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी राबवत आहे त्याला चौघे चार संस्था महत्वाच्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. पहिली संस्था या देशातली मेनस्ट्रीम मीडिया, माध्यम आपण ज्याला म्हणतो, हे जे चॅनल्स आहेत ना राष्ट्रीय पातळीवरचे, तुम्ही रोज बघता, बातम्या बघता, विश्लेषण बघता, टॉक शो बघता, ही सगळी देशातली माध्यमं आणि 80% अधिक देशपातळीवरची आणि राज्यस्तरीय वृत्तपत्र ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहेत. भारतीय जनता पार्टीच्या चुका, भारतीय जनता पार्टीने केलेली पाप, भारतीय जनता पार्टीनं संविधानाचा कायद्याचा केलेला बिमोड किंवा भारतीय जनता पार्टीचा भ्रष्टाचार, भारतीय जनता पार्टीने जमवलेला पैसा, भारतीय जनता पार्टीच्या खासदार आमदारांनी केलेली काळी कृत्य काहीही मेनस्ट्रीम मीडियामध्ये येणार नाही किंवा दाखवलं जाणार नाही. उलट एखादी दुर्घटना जर देशामध्ये घडली आणि भारतीय जनता पार्टीच्या नावावर त्याचं खापर फुटणार असलं तर ही देशातली मीडिया, ज्याला गोदी मीडिया असं नाव पडलेलं आहे, तुमचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचं काम करते, दुसऱ्याच मुद्द्यावर चर्चा घडवून आणते आणि संपूर्ण देशाचा मूड एका महत्त्वाच्या घटनेकडून दुसऱ्या घटनेकडे घेऊन जाते. अशी ही अत्यंत महत्त्वाची मीडिया जोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा खरंच कुणी वाकडं करू शकत नाही. दुसरं आहे निवडणूक आयुक्त महाराज, खरं तर हे महाराज आहेत राजीव कुमार साहेब, हे प्रचंड मोठी शक्ती लोकशाहीची ज्यांच्या हातामध्ये आहे, ज्यांच्या स्वाक्षरीमध्ये आहे. लोकशाही टिकते ती निवडणुकांच्यावर, पण राज्याचा देशाचा निवडणूक आयुक्तच जर भारतीय जनता पार्टीच्या हिताचं काम करत असेल, भारतीय जनता पार्टी जिंकलीच पाहिजे अशा विचारामध्ये निवडणूक आयोगाची पूर्णपणे काम करण्याची पद्धत असेल तर भारतीय जनता पार्टी निवडणूक कधी हरणार आहे का? कधीही हरणार नाही. त्यामुळं भाजपाच्या रथाचा हा दुसरा रॉकस्टार घोडा आहे. आणि तिसरा घोडा ईडी, सीबीआय, महत्वाची संस्था, स्वायत्त संस्था, परंतु ही ईडी आणि सीबीआय भारतीय जनता पार्टीच्या हातातलं बाहुलं आहे. जिकडे फिरवेल तिकडे फिरतं, सांगल ते करतं. निष्पाप लोकांच्यावर सुद्धा ईडी आणि सीबीआयचे छापे पडतात. निष्पाप लोकांना पकडून त्यांची संपत्ती जप्त केली जाते, त्यांना 6-6 महिने वर्ष वर्ष जेलमध्ये ठेवलं जातं. ही ईडी सीबीआय सुद्धा भारतीय जनता पार्टीसोबत आहे. आणि तिसरं, आपण ज्याला न्याय व्यवस्था म्हणतो, लोकशाहीतली अत्यंत महत्वाची असणारी ज्या न्याय व्यवस्थेचा आपण सर्वांनी देशातल्या नागरिकांनी प्रचंड मोठा सन्मान आणि आदर ठेवला. प्रत्येक ठिकाणी आपल्याला न्याय मिळेल, न्यायासन हे परमेश्वराचा अवतार आहे, किंवा आपण न्यायासनाला नेहमी माय लॉर्ड म्हणत आलो, माझ्या देवा म्हणत आलो. ती न्यायालय आज कनामोडकी झालेली आहेत, कणाहीन आपण ज्याला म्हणतो. न्यायालयातून एखाद्याला न्याय मिळेल याची शाश्वती आज उरलेली नाही. महाराष्ट्राचे प्रकरण त्याचे उदाहरण आहे. महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं आणि आमदारांनी ज्या पद्धतीनं बंड केलं, शिंदेंनी शिवसेना फोडली, ते प्रकरण न्यायालयात आहे. निवडणुका झाल्या, निकाल लागला, पुन्हा ते सत्तेवर आले, त्यांचं सरकार बनलं, तरी सुद्धा अपात्रतेचा निर्णय न्यायालयाने दिला नाही. तरी सुद्धा शिवसेना कोणाची हा निर्णय न्यायालयाने दिला नाही. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसची. ही परिस्थिती देशात जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कोणी काही वाकडं करू शकणार नाही. या चार महत्वाच्या गोष्टी किंवा हे चार रॉकस्टार माध्यम, मीडिया आपण ज्याला म्हणतो, निवडणूक आयुक्त, ईडी, सीबीआय आणि कनाहीन न्यायालय हे चार भारतीय जनता पार्टीच्या बाजूला असताना कोणाची हिंमत आहे निवडणूक जिंकायची आणि सरकार स्थापन करायची? ही परिस्थिती असताना महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या 46 आमदारांनी शपथ घ्यायला नकार दिलाय. काय फरक पडतो रे? राजीनामे दिले पाहिजे. नकार काय देत आहे शपथ घ्यायला? राजीनामे द्या आणि आपापल्या घरी या. कळू द्या लोकांना तुमच्यातला बाणा सुद्धा. जाऊच नका तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. जर तुम्हाला हा निकाल मान्य नसेल, लोकांच्या जनतेच्या दरबारामध्ये तुम्ही जा आणि न्याय हा जनतेच्या दरबारामध्ये मागा. लोकशाहीमध्ये जनता सर्वश्रेष्ठ आहे, नागरिक लोकशाहीतला सर्वोच्च मानला जातोय, परंतु आजचा नागरिक सर्वोच्च खरंच आहे का? खरंच लोकशाही जिवंत आहे? खरंच नागरिकाला, नागरिकांच्या मताला एवढं महत्व आहे? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायचा आहे. जे आंधळे आहेत, जे बहिरे आहेत, मी राजकीय अर्थानं म्हणतोय हे विधान, की ज्याच्या डोळ्यात देखत एखादी घटना घडत असताना सुद्धा तो म्हणतो मला दिसली नाही, त्याला मी आंधळा म्हणतो. जो कानानं ऐकतोय जनतेचा आक्रोश, पण म्हणतोय माझ्या कानाला कसला आवाज नाही, मी त्याला बहिरा म्हणतोय. आणि ज्याला बोलता येतं परंतु व्यवस्थेपुढे तो झुकलाय, त्याचा आवाज दाबला गेलाय, त्याच्या तोंडावर बोळा ठेवलाय, असे विद्वान महाराष्ट्रातले ते पत्रकार, व्याख्याते, समाज सुधारक वगैरे सगळे हे जोपर्यंत भारतीय जनता पार्टीसोबत आहेत ना, तोपर्यंत कुणी कधीही, अहो एवढी 5 वर्ष काय, 29च्या काय गोष्टी करता, अगदी पुढची 50 वर्ष, 50च काय, हे चार रॉकस्टार जर असेच चिटकून राहिले तर शेवटपर्यंत भारतीय जनता पार्टीचाच विजय होणार आहे. यावर नेमकं काय करायचं याचा विचार जनतेने आणि निवडून आलेल्या या 46 आमदारांनी, त्यांच्या नेत्यांनी, त्यांच्या पक्षाने करायला हवा आणि जनतेला सोबत घेऊन करायला हवा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.